उत्तर सोलापूर तालुक्यात दिवसेंदिवस पाणी टंचाईची समस्या वाढत असून तालुक्यातील वीस गावांमधून पिण्याच्या पाण्याची टँकरची मागणी प्रस्तावित आहे. त्यापैकी सात गावात टँकरने पिण्याचे पाणी वाटप सुरू आहे. बोर व विहिरींनी तळ गाठला आहे. पिण्याच्या पाण्याचा प्रश्न गंभीर होत चालला आहे. पावसाळा सुरू होण्याआधी अजून एक महिन्याचा अवकाश असल्याने पाण्याची कमतरता भासू लागली आहे. त्यामुळे नान्नज, वडाळा, रानमसले, कारंबा पडसाळी, सेवालाल नगर, अकोलेकाठी या उत्तर सोलापूर तालुक्यातील गावांमध्ये टँकरने पाणीपुरवठा केला जात आहे. तर आणखी वीस गावांमध्ये टँकरची मागणी होत असल्याची माहिती गटविकास अधिकारी महेश पाटील यांनी दिली.
सोलापुरातील सर्वात मोठे प्लायवूड, लॅमिनेट्स आणि सॅनिटरी वेअरचे showroom Lords Plywood and Laminates, Century Plywood, Green Plywood, Kit Ply Plywood, Wing Wang Plywood या नामांकित कंपन्यांचे एकमेव distributor. Laminate, Corian, stone veneer, alabaster, charcoal designer, acrylics, designer laminates, Kohler या अमेरिकन कंपनीचे एक्सक्लुझिव्ह आणि प्रीमियर रेंजमधील सॅनिटरी वेअर उपलब्ध. आता पुणे, मुंबई, हैदराबादच्या दरात वरील साहित्य सोलापुरात उपलब्ध. कोणतेही फर्निचर घेण्यापूर्वी एक वेळ शोरूमला अवश्य भेट द्या. Lords Plywood and Laminates, W I T college समोर, दत्तनगर, Solapur. संपर्क नितेश मोहन सचदेव, मोबाईल पंच्याण्णव अकरा सत्याऐंशी नव्याण्णव एकसष्ट.